पोळी नीट बनवता येत नसल्याच्या कारणावरून आईनं सतरा वर्षाच्या मुलीला चटके दिल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागात समोर आली आहे. या प्रकरणी मुलीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यामध्ये तिच्या आईवडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील पीडित ही मूळ राजस्थान राज्यातील रहिवासी आहे. लॉकडाऊनच्या काळात हे कुटुंब संभाजीनगर शहरात स्थायिक झाले होते. अधिक माहितीनुसार संभाजीनगरच्या वाळूज महानगर परिसरातील कमळापूर येथील एका अल्पवयीन मुलीनं आपल्या आईवडिलांविरोधात पोलिसात तक्रार देत गुन्हा दाखल केलाय. आपल्याच आई वडिलांकडून शारीरिक आणि मानसिक अत्याचार केला जात असल्याचं तक्रारीत म्हटलंय. आपल्या आईवडिलांसह राहत असताना तिला नियमित मारहाण केली जात होती. केवळ चपाती नीट तयार न केल्यानं आईनं चटके दिल्याचा आरोप या मुलीनं केलाय. या पीडित मुलीने पोलिसांसमोर आपली आपबीती सांगितली आहे. या निर्दयी आईवडिलांची कारनाम्यांची यादीच तिनं आपल्या तक्रारीत नोंदवली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या मुलीला अनेक वेळा बाथरूममध्ये अथवा घराच्या गच्चीवर राहण्यास भाग पाडले गेले. एक जानेवारी दोन हजार वीस ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान आपल्याला ही वागणूक दिल्याचं तिनं तक्रारीत नमूद केलंय. अनेकदा ती उपाशीपोटी झोपायची. स्वतःच्या जन्मदात्यांकडून गेल्या चार वर्षांपासून सतत सुरू असलेल्या छळवणुकीला मुलगी कंटाळली होती. त्यामुळे अमानवी अत्याचार सहन करण्याच्या पलीकडे झाल्यानं त्या मुलीने अखेर मौन सोडलं आणि पोलिसांसमोर बोलती झाली. पोलिसांनी देखील तिला हिंमत दिली, तिची तक्रार घेऊन गुन्हा दाखल केला आहे.